मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन तब्बल 21 दिवस झालेत, पण अजूनही या हत्येमधले मुख्य 3 आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात पोलिसांना सपशेल अपयश आलंय. सध्या सीआयडीचे पोलीस या हत्येच्या प्रकरणात कसून चौकशी करत आहेत. या संदर्भात सीआयडीनं आतापर्यंत तब्बल 100 लोकांची चौकशी केल्याची माहिती समोर येते. 150 पेक्षा जास्त अधिकारी या तपासासाठी सगळीकडे ऍक्टिव्ह झालेत. आता यातनच पोलिसांना काही महत्त्वाच्या टिप्स मिळाल्यात असं सुद्धा कळतंय. तसंच पोलिसांनी फरार आरोपींची संपत्ती फडणवीसांच्या सांगण्यानुसार जप्त करायला सुरुवात केली आहे. सीआयडीनं हा फास आवळल्यामुळे आता लवकरच वाल्मीक कराड सरेंडर करेल असं बोललं जात आहे. आतापर्यंत वाल्मीक कराड नेमका कुठे आहे याचं लोकेशन कळालं नसलं तरी त्याचं शेवटचं लोकेशन 17 तारखेला पुणे असून त्यानंतर तो फोन बंद करून फरार झाल्याची माहिती समोर येते. आता मुख्य आरोपींच्या संदर्भात सीआयडीनं वेगवेगळी 9 पथकं तयार केली आहेत. तसंच आरोपींनी परदेशात जात फरार होऊ नये म्हणून सीआयडीनं सरकारला काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा केल्यात. या सगळ्यामध्ये काल राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांची सुद्धा तब्बल 9 तास चौकशी करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर हत्या, खंडणी आणि ॲट्रॉसिटी या तिहेरी गुन्ह्यांच्या माध्यमातून सीआयडीनं आपली सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. पण प्रश्न आहे तोपर्यंत आतापर्यंत सीआयडीनं जे काही चौकशी केली आहे त्यामध्ये सीआयडीला नेमकं काय समोर आलंय, जे फोन सापडलेत त्यातनं कुठली माहिती समोर आली आहे, कुठल्या महिलांची चौकशी करण्यात आली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती वाल्मीक कराड आता अटक होणार की तो सरेंडर करणार, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. 9 डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पण बीड पोलिसांनी लवकर सूत्र हरवली नाहीत आणि मुख्य आरोपी पोलिसांच्या हातातनं निसटून गेले. हत्येत सहभागी असणाऱ्या 7 पैकी फक्त 4 आरोपींना आतापर्यंत पकडण्यात पोलिसांना यश आलंय. बाकी संतोष देशमुख यांच्या हत्येचे मुख्य मास्टरमाइंड असणारे walmik karad आणि सुदर्शन घुले अजूनही फरार आहेत. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर याचे तीव्र असे पडसाद राज्यभरात उमटले. त्यामुळे पोलिसांना तीव्र हालचाली कराव्या लागत होत्या, पण तसं काही झालं नाही. पण मुख्य आरोपी हातातनं निसटल्यामुळे बीडची कायदा व्यवस्था उघडी पडली, ज्याचे तीव्र पडसाद नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात उमटले. महायुती सरकारला संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी SIT नेमावी लागली आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण बीड पोलिसांच्या हातातनं काढून घेत CID कडे वर्ग केलं. दरम्यान बीडची कायदा सुव्यवस्था उघडी पडल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची सुद्धा बदली करत त्या ठिकाणी नवनीत कावत यांची नेमणूक केली आहे. पण संतोष देशमुख प्रकरण CID कडे वर्ग करेपर्यंत, प्रत्यक्ष चौकशी करेपर्यंत बरीच वेळ निघून गेली होती. सीआयडीनं संतोष देशमुख प्रकरणाची चौकशी करायला सुरुवात केली ती 26 डिसेंबरला, म्हणजे गुन्हा घडून गेल्यानंतर तब्बल 17 दिवसांनी. थोडक्यात सांगायचं तर मागच्या 4 ते 5 दिवसांपासूनच सीआयडी या प्रकरणाचा तपास करतेय. पण सीआयडीला सुरुवातीच्या काळात मुख्य आरोपींबाबत काही महत्त्वाचं सापडल्याचं दिसत नव्हतं. 29 डिसेंबरला मात्र सीआयडीला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाबाबत काही महत्त्वाच्या टिप्स मिळाल्यात असं सांगण्यात येतंय. यात सीआयडीने 2 महिलांना चौकशीसाठी बोलवलं होतं.
याआधी 27 डिसेंबरला रात्री पोलिसांनी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड, त्यांचे 2 बॉडीगार्ड्स आणि अजित पवार गटाचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची सुद्धा चौकशी केलेली. त्यानंतर पोलिसांनी तब्बल 100 जणांची चौकशी केली आहे, ज्यात 2 महिलांचा समावेश आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. यातल्या पहिल्या महिला आहेत अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे. रविवारी 29 डिसेंबरला सीआयडी कडनं संतोष देशमुख हत्या प्रकरणात दुपारी 12 वाजल्यापासून ते रात्री 8:45 तब्बल 9 तास संध्या सोनवणे यांची कसून चौकशी सीआयडीने केली आहे. संध्या सोनवणे या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड इथल्या राहणाऱ्या आहेत. त्याशिवाय जामखेड जवळच्या नायगाव इथल्या ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत. त्यामुळे अहिल्यानगरच्या संध्या सोनवणे यांना बीडमधल्या चौकशीसाठी का बोलावण्यात आलं याबद्दल अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. याबद्दल चौकशीनंतर माध्यमांशी बोलताना संध्या सोनवणे म्हणाल्या की जे जे अधिकाऱ्यांनी विचारले त्याची माहिती मी त्यांना दिली आहे. मी पक्षामध्ये काम करत असल्यामुळे मला तपासासाठी बोलावलं. जेव्हा जेव्हा प्रशासन बोलवणार आहे त्यावेळेला मी चौकशीला हजर राहणार आहे. राजकारणात असल्यामुळे सर्वांचे संबंध येतात. वरिष्ठ नेत्यांवर जे आरोप होत आहेत त्याविषयी मी काहीही बोलणार नाही. पहिल्यांदाच अशा पद्धतीने चौकशीला सामोरे गेली आहे. चौकशीत काय घडलं असा प्रश्न जेव्हा माध्यमांनी त्यांना विचारला तेव्हा मी त्याबद्दल काही बोलणार नाही असं उत्तर त्यांनी दिलं. पण संध्या सोनवणे यांच्या चौकशीमुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. सीआयडीनं ज्या दुसऱ्या महिलेचा तपास केलाय त्यांचं नाव अजून समोर आलेलं नाहीये, पण ती महिला वाल्मिक कराड यांची निकटवर्ती आहे असं म्हटलं जातंय. थोडक्यात सांगायचं तर वाल्मिक कराड याच्या निकटवर्ती असणाऱ्या प्रत्येकाला चौकशीला बोलून सीआयडीने कराड याला सरेंडर करण्यासाठी प्रेशर वाढवलंय असं बोललं जात आहे. आता या चौकशीसोबतच सीआयडीनं वाल्मिक कराड यांच्या 2 बॉडीगार्डचे मोबाईल सुद्धा ताब्यात घेतलेत. या मोबाईलच्या लोकेशनवरनं पोलीस काही ट्रेस करता येईल का याचा शोध घेत आहेत. सोबतच पोलिसांनी मारेकऱ्यांचे फोन सुद्धा ताब्यात घेतलेत. हे फोन मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर स्कॉर्पिओमध्ये त्यांच्या ठेवण्यात आले होते. आता हे फोन फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलेले आहेत. वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्येचे मुख्य आरोपी परदेशात फरार होऊ नयेत यासाठी सीआयडी सुद्धा जास्त सक्रिय झाल्याचं दिसतंय. आरोपी देशाबाहेर पळून जाऊ नयेत यासाठी आरोपींकडे असतील ते पासपोर्ट रद्द करावेत यासाठी सीआयडीनं प्रक्रिया सुरू केली आहे. याशिवाय सीआयडीनं फरार आरोपी असलेल्या आरोपींची बँक खाती आणि संपत्ती सुद्धा जप्त करायला सुरुवात केली आहे. थोडक्यात वाल्मिक कराडांची संपत्ती आणि त्यांची बँक खाती सुद्धा फ्रीज होतात आणि यातूनच आरोपींवर जास्तीत जास्त प्रेशर निर्माण करता येऊन ते सरेंडर होतील अशा चर्चा आहेत. या प्रकरणाबाबत आणखी समोर आलेल्या अपडेटनुसार पोलिसांनी घटनेनंतर काळ्या रंगाची जी चारचाकी गाडी जप्त केलेली होती त्यावरचे ठसे आणि अटकेत असलेल्या आरोपींच्या ठशांची तपासणी जी केली गेली आहे ते सुद्धा जुळलेले आहेत. हा मोठा पुरावा सीआयडीच्या हाती लागलेला आहे. तसंच पोलिसांनी जप्त केलेल्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे काही व्हिडिओ सुद्धा हाती लागल्याची माहिती समोर येते. तसंच त्या मोबाईलमधनं आरोपींनी नेमके कोणाला कॉल केले याची सुद्धा माहिती पोलीस घेतात. यामध्ये काही राजकीय नेत्यांना कॉल झालेत असं सुद्धा पोलीस सूत्र सांगतायत.
विशेष म्हणजे आरोपींच्या मोबाईलमधनं हत्येच्या वेळी 16 कॉल एका वरिष्ठ नेत्याला केले होते अशी माहिती काही माध्यमांनी खात्रीलायक सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. तसंच या प्रकरणातली आणखी एक अपडेट ती म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी 3 आरोपींच्या मर्डरविषयी केलेला दावा खोटा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्या प्रकरणातले फरार 3 आरोपी आहेत, त्यांचे मृतदेह सापडल्याचा व्हॉइस मेसेज एका अज्ञात व्यक्तीने सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना पाठवला होता. तसंच त्या मेसेजमध्ये हे मृतदेह कर्नाटक बॉर्डरवर टाकलेत असं सुद्धा सांगण्यात आलेलं. हा व्हॉइस मेसेज अंजली दमानिया यांनी देशमुखांच्या कुटुंबियांना सुद्धा ऐकवला होता. अंजली दमानिया यांनी हा व्हॉइस मेसेज माध्यमांमध्ये सुद्धा दाखवल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर बीड पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केला असता संबंधित व्यक्तीनं दारूच्या नशेत हे कृत्य केलं आणि व्हॉइस मेसेज पाठवला असं समोर आलंय. तर दमानिया यांना सुद्धा या संदर्भात बीड पोलिसांनी नोटीस बजावली आहे. आता वाल्मिक कराडच्या लोकेशन बद्दल सुद्धा अनेक अपडेट समोर येत आहेत. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाल्यावर वाल्मिक कराड मात्र समाज माध्यमांवर 15 डिसेंबरपर्यंत ऍक्टिव्ह होता. मग पोलिसांनी त्याला का पकडला नाही हा प्रश्न समोर येत आहे. 10 डिसेंबरला कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर 11 डिसेंबरला वाल्मिक कराडने उज्जैनच्या देवदर्शनासाठी गेल्याचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केलेत. उज्जैनच्या या फोटोमध्ये वाल्मिक कराड याच्यासोबत त्याच्या संरक्षणासाठी असलेले 2 पोलीस सुद्धा आहेत असं सांगण्यात येत आहे. मग यातनं प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे पोलिसांचं संरक्षण असताना वाल्मिक कराड फरार कसा झाला? एकीकडे वाल्मिक कराड अजूनही उज्जैनमध्ये म्हणजे मध्य प्रदेश राज्यात लपून बसलाय असं बोललं जातंय. कारण कराडने उज्जैनमध्ये असल्याची 11 डिसेंबरला पोस्ट टाकली होती. त्यानंतर काही पोस्ट करण्यात आल्या होत्या, पण त्यावेळचं लोकेशन जे आहे ते कन्फर्म नसल्याचं सांगण्यात येत आहे. आता यामध्ये वाल्मिक कराड फरार असल्याचं अजून एक व्हर्जन समोर येत आहे, ते म्हणजे कर्नाटकमध्ये तो उसाच्या टोळ्यांसोबत आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. पण या सगळ्यात आणखीन एक ट्विस्ट समोर आलाय, तो म्हणजे वेगवेगळ्या मराठी माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार वाल्मिक कराड याच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन 17 डिसेंबरला पुण्यामध्ये दाखवण्यात येत आहे. त्यानंतर त्याचा मोबाईल बंद आहे, त्यामुळे वाल्मिक कराड हा पुण्याच्या किंवा महाराष्ट्रात परिसरातच आहे का असं सुद्धा म्हटलं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कदाचित आजच्या दिवसभरातच वाल्मिक कराडवर मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे या प्रकरणानं राजकीय वळण सुद्धा घेतलंय. शनिवारी जो मोर्चा झालेला होता सर्वपक्षीय, त्याच्यानंतर सगळ्या नेत्यांनी धनंजय मुंडेंना घेरलेलं आहे. आता वाल्मिक कराडवरती शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकरांनी सुद्धा गंभीर आरोप केलेत. कराडवर आरोप करताना जानकर असं म्हणालेत की राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतक्या खंडणी, मारामारी आणि खून हे शक्य नाही. रोज 1 कोटी घेतल्याशिवाय वाल्मिक कराड झोपत नव्हता. थोडक्यात सांगायचं तर लवकरात लवकर मुख्य आरोपी सापडले नाहीत तर बीडचं प्रशासन आणि सीआयडी याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. आता सीआयडीचे अधिकारी देशमुख कुटुंबियांची भेट घेणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. पण या सगळ्यात कदाचित आजच वाल्मिक कराड सरेंडर होऊ शकतो किंवा त्याला अटक होऊ शकते अशा सुद्धा चर्चांनी वेग पकडलाय. या सगळ्या चौकशी प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.